हॅलो, मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजही आपण एक खास महत्त्वाचा आणि आवडीचा विषय घेणार आहोत आणि सध्या तो जास्त चर्चेत आहे. बरोबर, आहार पद्धती. आपण बघणार आहोत आहार पद्धती. बघा, मी तुम्हाला आता अशी जी जाडजूड दिसते ती मी आधीपासूनच आहे. प्रेग्नन्सी नंतर तर माझं वजन खूपच वाढलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगते, आम्हा बायकांचा एक आवडीचा विषय काय असतो ते वजन. आम्हाला वजन आमच्या तो जो स्केल आहे ना, आमच्या स्केलमध्येच आवडतं. त्यापेक्षा जास्त पण आवडत नाही, कमी झालेलं पण आवडत नाही. आणि खरं तर जाड असणं हे काही चिडवण्याचं किंवा टोमणे मारण्याचं किंवा एखाद्याला त्रास देण्याचं हे तर मुळीच नसतं. आम्ही जाड असतो माणसं आणि आम्हाला ते माहीत असतं की आम्ही जाड आहोत म्हणून, पण ती एक हेल्दी पण आहे, हेल्दी असण्याची पण एक चिन्ह आहेत असं मला तरी वाटतं. मी शाळेपासनं आत्तापर्यंत अशीच हेल्दी होते. प्रेग्नन्सीनंतर जे वाढलेलं वजन होतं ना, ते मी या सरांच्या टिप्सने कमी केलं. यांचे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर पुष्कळ मिळतील, ते प्रख्यात आहेत आणि मी खरं त्यांना कधी भेटले नाही आहे किंवा त्यांचा कोर्स नाही केला, पण त्यांचे जे यूट्यूबचे व्हिडिओ होते तेच मी मी फॉलो घेतले फॉलो केले आणि तशा प्रकारचं मी सवयी अंगात त्या म्हणजे त्या माझ्या जेवण जेवणाच्या सगळ्या आहारामध्ये घेऊन मी माझं बरेच प्रमाणात वजन कमी केलं. तर ते आहेत डॉक्टर जगन्नाथ दीक्षित. बरोबर, तुम्ही ओळखलं असेल. त्यांचे बरेचसे व्हिडिओ व्हायरल आहेत. मी सुद्धा त्यातले काही वाय व्हायरल व्हिडिओज बघितलेत. मला माझ्या शरीराला ज्या गोष्टी पटणाऱ्या होत्या किंवा ज्या मी सहन करू शकत होते, फक्त त्याच गोष्टी अंमलात आणल्या. त्यांचे फक्त दोनच पॉईंट्स आहेत खरं तर. एक तर आपल्या शरीरातलं असणारं इन्सुलिन रेझिस्टन्स कमी कसं करायचं आणि दुसरं कमी वेळ, फक्त दोन वेळ जेवायचं. हे ते हे ते हेच सांगतात. मग ते त्यामध्ये कशा प्रकारे जेवायचं, कोणत्या प्रकारे जेवायचं, किती वेळा जेवायचं, कसं जेवायचं आणि कधी जेवायचं हेच पूर्णपणे सांगतात. बघूया, त्यांचा जो कोर्स होता, मी शॉर्टकट टिप्स ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच माझ्यासारखं तुम्ही पण वजन कमी करू शकता. ओके, चला तर मग जसं मी सांगितलं, सरांच्या फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे शरीरातलं इन्सुलिन रेझिस्टन्स असतं ते कमी कसं करायचं आणि दोन वेळा जेवायचं. त्यामुळे काय होणार, आपलं जे वजन साखरेतलं इन्सुलिन असतं ते कमी होण्यास मदत होते आणि नैसर्गिकरित्या आपण जे वजन आटोक्यात आणतो म्हणजे आपलं फॅट बर्न होण्यास मदत होते. आपल्याला ना नेहमी सतत काही ना काही तोंडात घालण्याची सवय असते, म्हणजे चालता चालता पण मी तर माझ्या बऱ्याचशा ओळखीच्या आहेत, चालता चालता सुद्धा ते ना त्यांचं तोंड सतत नेहमी सुरू असतं. चालता चालता ते असं टक्कन उचलतात, तोंडामध्ये टाकतात. त्यांना हे कळत नाही की तो तेवढा एक आपण खातोय घास, छोटा असो मोठा असो, त्याच्या मागे आपलं किती इन्सुलिन वाढतं, किती इन्सुलिनचा हे पॉइंट तिथे ऍड होतो. त्यांनी हेच सांगितलंय की तुम्हाला जर नैसर्गिकरित्या तुमचं वजन आटोक्यात ठेवायचं असेल तर ह्या दोन गोष्टी नक्की करा. पहिली गोष्ट आहे त्यातली की तुमच्या ज्या भूक लागण्याच्या वेळा असतात ना, भूक जी आपल्याला लागते, खरी भूक हा, खोटी खोटी नाही, उगाचच काहीतरी आवडलं आणि आपल्याला म्हणजे समोर बटाटे वडा दिसला का आपल्याला भूक लागते, ती भावनिक भूक आहे आपली, क्रेविंग आहे ती. आपल्याला जी खरी पोटातून जेव्हा काव काव असा आवाज येतो ना, ती आपली खरी भूक. आपली खरी भूक ओळखायची आणि त्याच वेळेला आपलं जेवण करायचं. मग तेव्हा जेव्हा आपण ते जेवण करणार ना, त्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, ज्या खाव्याशा वाटतात, अगदी मिठाई सुद्धा खावीशी वाटली असेल तर त्या ताटामध्ये घे घ्यायची आणि तेव्हा खायचं ते. त्यामुळे दोन वेळा जेवायचंय. ते कधी, जेव्हा आपल्याला खरी भूक लागते सकाळच्या वेळेत. बघा कोणाकोणाला असं म्हणजे मी फील केलंय कधी, काय करायचं एक दोन दिवस आहे ना फक्त थोडा उशिरा आपला ब्रेकफास्ट असतो ना तो थोडा उशिरा करून बघायचा. जोपर्यंत आपल्या पोटामध्ये असं काहीतरी आपल्याला गडबड असं असं कंपनं जाणवतात किंवा काहीतरी असं घुरघुर आवाज येतो किंवा आपल्याला बेचैन, आता मला लागली आहे भूक असं वाटतं ना, त्यावेळेस त्यावेळेस मग तो नाश्ता न म्हणजे सगळंच खा तुम्ही, जेवणच करा. ती पहिली भूक असणार आहे. मधल्या वेळेत काही खायला नाही सांगितलं त्यांनी, आणि अगदीच काही वाटलं तर काही गोष्टी सांगितल्यात खाण्यासाठी, त्या सोडल्या तर इतर तुम्ही काहीच खाऊ नका असं ते म्हणतात. आणि संध्याकाळी एक साधारणतः साडेपाच सहा नंतर जेव्हा पुन्हा तुम्हाला भूक लागते त्यावेळेस जेवण करा. म्हणजे झोपायच्या किमान किमान काही तास आधी तुम्ही भरपूर जेवण करून घ्या. मग आता आपल्याला आपल्याला खरी भूक कधी लागते ह्या दोन वेळा ओळखायच्या आहेत, कळालं? आणि समजा तुम्हाला नाहीच कळलं की मला कळतच नाहीये मला खरी भूक कधी लागते, म्हणजे मला कधी लागते भूक, आपण सतत खात असल्यामुळे आपल्याला ते फीलच होत नाही. म्हणजे साधं आपल्याला तहान जरी लागलेली असेल ना, पाण्याचं जरी असं ही भावना झालेली असेल ना, तरी आपल्याला असं वाटतं आपल्याला भूक लागली आहे म्हणून. मग काय करायचं, ती खरी भूक नाही आपल्याला ओळखता येत, तर मग सकाळी नऊ ते बारा साडेबारा पर्यंतची कोणती तरी एक वेळ निवडायची, या वेळेत मी भरपूर जेवण करणार.
आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेसात आठ वाजेपर्यंत, जास्तीत जास्त साडेआठ पर्यंत ह्यातली एक वेळ निवडायची आणि त्या दरम्यान आपण बरोबर, म्हणजे आज समजा मी सकाळी अकरा वाजता जेवण घेतले तर मग उद्या पण मी सकाळी अकरा वाजताच जेवण घेणार, त्याच्या नेक्स्ट डेला सुद्धा मी अकरा वाजताच जेवण घेणार, असं करायचं. ते म्हणतात की दहा पंधरा मिनिटं मागे पुढे चालतील, म्हणजे अकराचे सव्वा अकरा किंवा मग पाऊण अकरा चालतील, पण जास्त वेळ नका राखू. शरीराला आपल्या आपल्या श-, आतमधल्या भागांना नियम लागला पाहिजे तो की या वेळेला अन्न पोटात येतंय, मग आपली सायकल आपल्याला सुरू करायची. ठीक आहे. मग तशा प्रकारे तुम्ही काय करायचंय, दोन वेळाच्या भुका ओळखायच्या आहेत आणि त्यावेळेस जेवण करायचंय, प्रॉपर जेवण. आणि जर ते नसेल जमत तर नऊ ते एक वाजेपर्यंत, दीड वाजेपर्यंत एक वेळ ठरवायची आणि संध्याकाळी साडेपाच सहा नंतर संध्याकाळी साडेआठ पर्यंत एक वेळ ठरवायची. कोणती तरी एक अशा दोन वेळा ठरवायच्या आणि आपलं जेवण करायचं. बरं, हे जेवण आहे ना पं-, पंचावन्न मिनिटात ते करायला सांगतात. आता ते त्यांनी स्वतःवर पण खूप प्रयोग केले ह्या सगळ्या गोष्टी करताना. ते म्हणतात की पंचावन्न मिनिटानंतर आपल्या शरीराची एक सायकल असते जी श-, साखरेच्या पातळीची, ते त्यानंतर पुन्हा तुमचं एक इन्सुलिनचं जे असतं ना पॉइंट, ते आपलं वाढत असतं. मग त्यामुळे तुम्ही काय करायचंय, पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण करा. बरं, हे दोन वेळ जेवल्यामुळे काय होतं माहितीये का, आपल्याला जी सतत खाण्याची सवय असते ना, त्यामुळे एक तर ते इन्सुलिन वाढत नाही शरीरामध्ये, शरीराला जास्त काम करावं लागत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, दोन वेळ जेवल्यामुळे साहजिकच आहे कुठलंही फॅट नाही जमा होत. इन्सुलिन वाढणार म्हणजे ते, अं, काय होतं, आपलं फॅट, अं, बर्न करत नाही आणि ते साचून राहतं आणि त्यामुळे मग आपल्या, आपलं शरीर स्थूल होत जातं, साखर वाढते शरीरातली. मग हे दोन वेळ जेवल्यामुळे शरीराला कमी काम मिळतं आणि नॅचरली जी साचलेली साखर असते ते शरीर काय करतं, आपला ॲक्टिव्हिटीज, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी बर्न करत असतं. त्यामुळे ते त्या मोडमध्येच जातं शरीर, आप-, न सांगताच जातं, तुम्हाला सांगायची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही जर हे ठरवलं की मी या वेळेला जेवतो आणि या वेळेला आता मी काही खाणार नाही, तर ते मनाशी तुम्ही आठ दिवस, मग त्याच्यानंतर दहा दिवस, असे दिवस आपण हे करायचे. एकवीस दिवस तुम्ही हे केलं ना, तुमच्या शरीराला आपोआप ती सवय लागूनच जाणार. बावीसव्या दिवशी तुम्ही स्वतःच कोणी वाढलं जरी ताट तर म्हणणार नाही नाही नाही, माझं हे आहा-, असा असा स्केड्यूल आहे आणि मी असं जेवण करते.
त्यानंतर काय, आता मी सांगते तुम्हाला, आता ते जेवताय तुम्ही, ठीक आहे. त्यांनी असं सांगितलं पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण करा. मग आता जेवताना काय करायचं, तुम्हाला जे वाटतं आवडतं, स्वयंपाक जो घरात तयार असतो त्यातलं जेवण तुम्ही जे जे अन्न खायचंय ते ते अन्न त्या ताटामध्ये असू दे. मध्येच तुम्हाला कोणी काही दिलं असेल खायला ते ते सुद्धा तुम्ही जेवताना घ्या, तिथे खाऊ नका. एखादा पेढा जरी दिला असेल तो पेढा सुद्धा तुम्ही जेवताना खा, पण मधल्या वेळेत किंवा त्याच्या आधी मधी कधीही काहीही खाऊ नका. ओके. त्यानंतर आहे ना, जेवताना आपण हे स्वयंपाक आपला घरातलं अन्न जे पण असतं ते आपण खाणार, बरोबर. अवॉइड काय करायचे, बेकरीचे सगळे प्रोडक्ट्स आहेत ना मैद्यापासून बनलेले वगैरे, ते अवॉइड करायचे. केक, पेस्ट्री, पुन्हा तुमचे चिप्स, तळलेले जास्त पदार्थ, डीप फ्राय केलेले पदार्थ असतात ते अवॉइड करायचे. पुन्हा तुम्ही काय अवॉइड करू शकता, जे प्रोसेस्ड फूड असतं ते अवॉइड करायचं. हॉटेलिंग तर पूर्ण बंदच करायचं. टोट जंक फूड आहे ना, तुम्ही जंक फूड हे आणायचंच नाही आपल्या खाण्यामध्ये. या सगळ्या गोष्टी ह्या कॅन्सल, म्हणजे फुलीच मारून टाका त्याच्यावरती, नो असंच म्हणून टाका. आणि जो स्वयंपाक घरात तयार झालेला असेल तो घ्यायचा. बरं, आता समजा पहिलं जेवण झाल्यानंतर समजा सुरुवातीला सुरुवातीला मधल्या वेळेत भूक लागलीच तर काय खायचं, नारळ पाणी पिऊ शकता, ताक पिऊ शकता, घरी बनवलेलं ताक पिऊ शकता. पुन्हा तुम्ही एखादा ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी घेऊ शकता. अगदीच भूक लागली आहे तर टोमॅटो घेऊ शकता, टोमॅटो का कापून खाऊ शकता, एक दोन फोडी त्यातल्या खाऊ शकता. किंवा क-, काकडी आहे, म्हणजे हेवी न खाता हे असे चुरमुरे आहेत हे खाऊ शकता. हे सुरुवातीला दोन चार दिवस खाऊ शकता, पण शक्यतो मधल्या वेळेत पण काही न खाण्याचं ठरवायचं. त्यानंतर येतं तुमचं संध्याकाळचं जेवण, जे तुम्ही प्रॉपर जेवण करणार आहात ते. त्याच्यानंतर सुद्धा काही खायचं नाहीये, ते डायरेक्ट आपण सकाळी जी आपली ठरलेली वेळ असेल त्यावेळेला आपण ते जेवण करायचं आहे. असं एक नियम आपण तो लावून घ्यायचा आहे, ठीक आहे, ओके. बघा आता तुम्ही म्हणाल चहा पिऊ शकतो का बिना साखरेचा, चहा पण घेऊ शकतो आपण, पण त्याच्यामध्ये पंचवीस टक्के दूध आणि पंच्याहत्तर टक्के पाणी, म्हणजेच आता मोजून मापून थोडी आपण घेणार, जास्त प्रमाणात पाणी आणि कमी प्रमाणात दूध असं कॉम्बिनेशन करून तो तुम्ही बिना साखरेचा चहा घेऊ शकता. आता कोण विचारेल की ह्याच्यामध्ये शुगर फ्री ॲड केलं तर चालेल का? शुगर फ्री असेल तरी त्यात शुगर असतेच.
त्यामुळे या सगळे पदार्थ ऑइल, साखर आपल्याला नाहीशीच करायची, त्यामुळे साखर हा प्रकार टाकायचाच नाही. मग तो शुगर फ्रीची साखर असू दे किंवा अजून काही टाकायचाच नाहीये. आणि त्यानंतर आपल्याला सांगितलं तसं दोन वेळ जेवायचं आहे, मधल्या वेळेत काही खायचं नाही. आणि काय खायचं आहे मधल्या वेळेत, समजा लागलीच भूक तर ते थोडे दिवस आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपलं वजन नॅचरली कमी करू शकतो, शरीरातील इन्सुलिनची पातळी कमी करू शकतो, Energy वाढवू शकतो आपल्या शरीरामध्ये हा हा डाएट केल्यानंतर. आणि खरं तर हा डाएट करण्यामागचा एकच उद्देश असतो, शरीर तंदुरुस्त राहावं. हा आहार सगळ्यांसाठीच योग्य असेल असं नाही आहे. ज्यांना मधुमेह आहे, कोणी मैत्रिणी आपल्या प्रेग्नंट असतील, ज्यांना हार्टचा इश्यू आहे काही, किंवा ज्यांचं वजन कमी जास्त होतं अचानक आहारामध्ये बदल केल्यानंतर, त्यांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या आणि हे तुमच्या ह्याच्यात आहारात उपयोगात आणा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.